गणेशवाडी तालुका शिरोळ येथे पाचव्या दिवशी श्री गणेश विसर्जन करण्याची परंपरा आहे. यानुसार रविवारी येथील 25 सार्वजनिक गणेश मंडळातील गणरायांचं विसर्जन डॉल्बीच्या वाद्यात मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी गणेशवाडी पंचक्रोशीसह महाराष्ट्र व कर्नाटकातील जनसमुदाय उपस्थित होता. गणेशवाडी येथे गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावानं उत्साहात साजरा केला जातो. घरगुती गणपतीसह सार्वजनिक गणेश मंडळांनी श्रींच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत लाडक्या बाप्पाच्या लाड लाड पुरवण्यात कुठेही कमी पडत नाहीत. येथे 25 सार्वजनिक गणेश मंडळांकडून श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. परंपरेनुसार पाचव्या दिवशी विसर्जन करण्यासाठी रविवारी एकाच वेळी सर्व मंडळांनी दुपारपासून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ केला. यावेळी प्रत्येक मंडळानं बाप्पाची मूर्ती, रथ, सजवलेल्या ट्रॉली यामध्ये सुरक्षित ठेवून त्यापुढे मोठा डॉल्बी लावून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गावर नव चॅलेंज बालाजी युवा ग्रुप, समर्थ युवा ग्रुप प्रतिष्ठान, पंचदीप युवा प्रतिष्ठान, बसवराज युवा ग्रुप, जय हिंद कला क्रीडा ग्रुप व शेतकरी मित्रमंडळ आदींनी भव्य स्वागत कमानी उभ्या केल्या होत्या. या कमानीतून सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे विसर्जन ठिकाणी जात होती. स्वागत कमानकडून प्रत्येक मंडळाला सन्मानचिन्ह तसेच गणरायाला हार अर्पण करण्यात आला. यावेळी स्वागत कमानीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अनिल मादनाईक, शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, युवासेना जिल्हाप्रमुख प्रतीक धनवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान विसर्जन मिरवणूक व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील संदीप अपिने आदींनी परिश्रम घेतले. विसर्जन मार्ग तयार केल्यानुसार मंडळांनी त्या मार्गाचा अवलंब केल्यानं कुठेही अडचण निर्माण झाली नाही. तर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातून मोठ्या संख्येनं गणेश भक्त विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. दरम्यान कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या नेतृत्वाखाली 100 जणांचा पोलीस बंदोबस्त तैनात होता. त्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडला नसून पोलिसांच्या सूचनेप्रमाणे 10 वाजता विसर्जन मिरवणूक संपली. त्यानंतर श्रींच्या मूर्तीचं कृष्णा नदीत विसर्जन करण्यात आलं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.